आमच्या काल संसदेतल्या महिला खासदारांनी निशिकांत दुबेला जाब विचारला. तुम्ही काय केलं? अडवून विचारलं आमच्या खासदारांनी. तुमच्यात हिंमत आहे का हे करण्याची?
दोन हजार सहा साखळी स्फोट प्रकरणाच्या high court च्या निकालाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली. सुप्रीम कोर्टानं निकाल देताना सर्व बारा आरोपींना निर्दोष ठरवलं होतं. त्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात राज्य सरकारनं आव्हान दिलं होतं. त्यावर आज सुनावणी झाली. मात्र सुप्रीम कोर्टानं निर्णयाला स्थगिती दिली असली तरी आरोपींना पुन्हा अटक केली जाणार नाही, असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. आरोपींना सुप्रीम कोर्टानं नोटीस देत म्हणणं मांडण्याचे निर्देश दिले. तसंच high court चा निर्णय इतर mcoca कोर्टात वापरता येणार नाही, असंही सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं. एका महिन्यात आरोपींना बाजू मांडण्याची सूचना करण्यात आली आहे. दरम्यान यावर भाजपचे नेते kirit somaiya काय म्हणतात ते पाहूया.
सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाचा आदेशाला स्थगिती दिली, मी त्याचा स्वागत करीत आहे. हे दोन हजार सहा बॉम्ब खटल्याच्या सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि मला विश्वास आहे की maharashtra सरकारतर्फे आता सर्वोच्च न्यायालयात जी बाजू मांडली जाणार या सगळ्यांना फाशी होणार.
तर सरकारनं केलेल्या अपिलावर owaisi ंनी सवाल